श्रावण महिना म्हणजे भक्तिभाव, उपासना आणि संतसेवेचा काळ. याचे निमित्त साधत हरिभक्तपरायण गणेश महाराज भोर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कार्तिक ॲग्रोचे मालक योगेश शेठ जनार्दन मेंगडे साहेब यांच्या प्रेरणेतून एक आगळा वेगळा श्रावण महोत्सव कार्यक्रम नुकताच उत्साहात पार पडला. श्रावण महोत्सव निमित्त आयोजित या कार्यक्रमात पुत्रदा एकादशीच्या दिवशी पारंपरिक वातावरण अनुभवायला मिळाले. संतांच्या उपस्थितीत टाळ मृदुंगाचा गजर, भजन नामस्मरणाचे सूर आणि त्यासोबतच प्रेमाने भरवलेल्या फराळाने हे सारे वातावरण अगदी भक्तिमय होऊन गेले. सर्व संत मंडळींना मोठ्या आपुलकीने, अगत्यशीलतेने फराळ वाटप करण्यात आला. श्रद्धा, सेवा आणि भक्ती यांची त्रिसूत्री जपत हा कार्यक्रम पार पडला. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे साधू संतांच्या आगमनाने सजलेला श्रावण हा महोत्सव म्हणजेच खरी आध्यात्मिक परंपरेची जपणूक असा सूर उपस्थित संतश्रेष्ठींच्या चर्चेतून ऐकावयास मिळाला. आजकाल टीकेच्या झोतात सापडलेल्या आखाड महोत्सवांपेक्षा हा आध्यात्मिक, पारंपरिक आणि मनोभावे भक्ती करणारा श्रावण महोत्सव साजरा करून गणेश महाराज भोर आणि योगेश शेठ मेंगडे यांनी समाजासमोर एक चांगला आदर्श घालून दिलाय असेच म्हणावे लागेल.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.